विकास कामात भ्रष्टाचार झाल्याच्या विरोधात लोणार तालुक्यातील कोलखेडा वढव येथील ग्रामस्थांनी मागील सहा दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केलं होतं. दरम्यान उपोषणकर्त्यांच्या मागण्या मान्य झाल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बचरे यांच्या हस्ते लिंबू पाणी देऊन या उपोषणाची सांगता झाली. वढव कोलखेडा येथील अठरा नागरी विकास कामातील भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य मंगेश मोरे, सुधाकर घोडके, सौ तारामती जायभाये हे सहा दिवसापासून आमरण उपोषणास बसले होते. वाशिम येथील लघु पाटबंधारे विभाग अभियंता यांच्याकडून सर्व मागण्यांचे लेखी आश्वासन देऊन घेऊन तीन महिन्यात मागण्या पूर्ण करण्यात येतील या अटीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बचरे, लोणार शहर प्रमुख गजानन जाधव सर, युवा शहर प्रमुख श्रीकांत मादनकर यांच्या हस्ते लिंबू पाणी घेऊन उपोषण सोडण्यात आले. M C N news मराठीकरिता भूषण शेट्टे, लोणार.
नमस्कार. महाराष्ट्रामध्येच नाही तर भारतामध्ये दहा वर्षापासून भ्रष्टाचाराची एक मोठी चैन तयार झालेली आहे आणि त्यातल्या त्यात हा कौलखेड्याचा अठरा मुद्दे जे गाव नागरी सुविधा ज्या असतात, अठरा मुद्दे ज्यामध्ये शाळा असेल, स्मशानभूमी असेल, शेतरस्ते असतील, पाणी टाकी असेल, त्याचबरोबर गावाचे रस्ते असतील, पुनर्वसन असेल, या फक्त हे कागदावर झालेलं आहे. पुनर्वसन करत असताना पुनर्वसनात जो बुडीत क्षेत्र आहे त्या क्षेत्राच्या बाहेर पुनर्वसन व्हायला पाहिजे, जेणेकरून जे बॅकवॉटर येतं त्यापासून त्या लोकांचं बचाव होईल. परंतु अंधेर नगरी चौपट राज याप्रमाणे या गावाचं पुनर्वसन इथून हार्डली वीस मीटर, वीस ते पंचवीस मीटर पलीकडे गाव आहे आणि मध्ये एक छोटासा दहा फुटाचा रस्ता आहे आणि त्या दहा फुटाच्या रस्त्याच्या बाजूलाच पुनर्वसन केलं. म्हणजे पुनर्